नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत स्लीव्ज डिझाईन कटिंग कशा पद्धतीने करायची अगदी परफेक्ट. नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी खरं तर हा व्हिडिओ आहे, कारण जुन्या मैत्रिणींना आकार देणं, स्लीव्हचं कटिंग करणं, योग्य मेजरमेंट घेणं जमत असतं, पण ज्या नवीन मैत्रिणी शिलाईकाम शिकत असतात त्यांना मात्र मेजरमेंट घेताना प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळेस आपण स्लीव्जला आकार देतो त्यावेळेस मात्र खूप प्रॉब्लेम येत असतात. त्यामुळे मी तुम्हाला आता अगदी सिंपल पद्धतीने स्लीव्हचं आकार योग्य पद्धतीने कसा द्यायचा आणि तो आकार देताना मेजरमेंट कसं घेऊन आकार परफेक्ट द्यायचा हे मी शिकवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. आता इथं मी अंदाजेच एका स्लीव्हचं माप घेणार आहे. तर आता मला इथं स्लीव्हचं कटिंग करायचं आहे. तर स्लीव्हचं कटिंग करताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो बंद बाजूकडून स्लीव्हचं कटिंग करायचं. म्हणजे ही जी बंद बाजू आता तुम्ही इथे पाहत असाल, ही जी बंद बाजू आहे ही मी अशा पद्धतीने घडी केलेला आहे आणि या घडीपासून आपण माप टाकणार आहे. ही बंद बाजूची घडी नेहमी आपल्याकडे ठेवा आणि मग इथून आपण मेजरमेंट टाकणार आहे. तर आता सगळ्यात आधी महत्त्वाचं, तुम्हाला स्लीव्हची लांबी किती घ्यायची त्यानुसार तुम्ही मेजरमेंट टाकायचं आहे. आता इथे पण एक पॉईंट आहे, जर तुम्ही साध्या ब्लाऊजसाठी म्हणजे बिना अस्तरचे ब्लाऊज शिवत असतात तर त्यामध्ये मात्र तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यावं लागतं, कारण आपण पुढच्या बाजूने 1 इंचची दुमड देत असतो, जी पट्टी बनवत असतो ती त्यासाठी. पण जर आपण अस्तरचा ब्लाऊज शिवत असेल तर त्यावेळेस हे 1 इंचाचं मार्जिन घेण्याची गरज पडत नाही. त्यावेळेस आपली जेवढी उंची आहे तेवढी उंची आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचं ठेवायचं, जे आपण स्लीव जोडताना यूज होतं. तर मी इथे तुम्हाला दाखवते, तुम्ही जर बिना अस्तरची स्लीव शिवत असाल आता तर त्यावेळेस 1 इंच मार्जिन घ्यायचं. जसं की मला आता इथे तयार 5 इंच स्लीव्ज हवे आहे, तर मी बिना अस्तरचं कटिंग करणार आहे, तर 6 इंच दुमडण्यासाठी आणि अर्धा इंच शिलाईसाठी असं टोटल 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे कधी, ज्यावेळेस तुम्ही बिना अस्तरची स्लीव्ज साधा जो कॉटनचे ब्लाऊज पीस असतात त्यासाठी घेणार असेल त्यावेळेस. पण जर तुम्ही इथे अस्तरचं ब्लाऊज कटिंग करणार असाल तर तुमची टोटल उंची असणार आहे 5 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे 5.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर मी इथं अस्तरचं स्लीव्हचं कटिंग करते, तर मी इथे 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा की अस्तरच्या स्लीव्ससाठी आणि साध्या स्लीव्ससाठी मेजरमेंट क्लिअर झाला आहे की नाही ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. तर आता मला तयार 5.5 इंचाची स्लीव्ज हवी आहे, तर मी ते 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते. इथे मी मार्किंग केलेलं आहे 5.5 इंचावरती. आता हीच लाईन मी इथे पण सरळ खाली आखून घेते आणि हा बॉक्स अगोदर आपण इथे तयार करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने मी हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हा बॉक्स तयार केल्यानंतर इथे घ्यायचे आहे याच लाईनवरती तुम्हाला ज्या छातीच्या मापाची स्लीव्ज बनवायची आहे त्याचं मेजरमेंट. आता मी इथे 30 साईजसाठी स्लीव्ज बनवणार आहे. तुमचं कुठलंही माप असू द्यात, त्यामध्ये तुम्ही इथं मार्जिन किती घ्यायचं, तुम्हाला जर तो चार्ट हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तो चार्ट मी व्हिडिओवर अपलोड सॉरी आपल्या चॅनलवरती तो चार्ट अपलोड करील. तर मला इथे 30 साईजसाठीचीच स्लीव्ज हवी आहे, तर मी इथे घेणार आहे 5.25 इंच. इथे मी 5.25 इंचावरती एक मार्क करत आहे. त्यानंतर तुम्ही घेणार आहात दंडघेर, तर इथे दंडघेर आहे 3.5 इंच. इथे पहा दंडघेर इथं आहे 3.5 इंच, कारण छोटं माप आहे. मी ते 3.5 इंचावरती मार्क करते आणि 1.5 इंच असणार आहे सिलाई मार्जिन. आता इथं दंडघेर घेताना तुमचं जेवढंही टोटल दंडघेर असेल त्याचा अर्धा घ्यायचा आहे. म्हणजे तुमचं जर टोटल दंडघेर इथे 14 असेल तर 14च्या अर्ध 7 होतं. आता इथे माझं 3.5 आलेलं आहे, तर माझं टोटल दंडघेर असणार आहे 7 इंच, कारण ही मी छोट्या मापाची बाही कटिंग करून तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला समजावं म्हणून. तर आता हे दंडघेर घेतलंय इथे, हे आहे 3.5 इंच आणि 1.5 इंच आहे सिलाई मार्जिन. आणि हे जे मेजरमेंट आपण घेतलेलं आहे हे तुम्ही पहा 5.5 इंच मी घेतलेलं आहे. तर हे घेतल्यानंतर आता इथे हा महत्त्वाचा पॉईंट येतो कॅप हाईट. तर प्रत्येक साईजनुसार कॅप हाईट ही कमी जास्त होत असते. त्याचमुळे मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की तुम्हाला sleeves cutting करण्याचा जर चार्ट हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य सांगा, मी तुम्हाला तो चार्ट आपल्या व्हिडिओवरती अपलोड करून देईल. तर इथे कॅप हाईट किती घ्यायची, छोटी साईज आहे इथं, तर मी इथे कॅप हाईट घेणार आहे 2.25 इंच.
आता कॅप हाईटसुद्धा साईजनुसार बदलते, म्हणजेच 30 साईज, 34 साईज, 36 साईज किंवा 38 साईज किंवा खूप हेवी साईज असेल 40, 42, त्यावेळेस ही कॅप हाईट प्रत्येक चेस्टनुसार चेंज होत असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. कॅप हाईट आणि ही जी उंची असते स्लीवची, थोडक्यात आपण ह्याला आर्मोल म्हणूया, पण मी उंची म्हणते ह्याला. ही जी उंची असते ही उंची आणि ही कॅप हाईट यामध्ये चेंज होतात. दंडघेरमध्ये पण चेंज होतं छातीच्या मापानुसार. तर आता ही मेजरमेंट मी कॅप हाईट हे छातीच्या मापानुसार घेतलेलं आहे आणि या मापानुसार आपण मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे समजा 34 इंच जर माझी चेस्ट साईज असेल तर इथे मी जर 2.25 इंचाची कॅप हाईट घेतली तर हे बरोबर स्लीव्ज बसणार नाही. त्यामुळे 34 साईजसाठी मला इथे 2.75 इंचावरती कॅप हाईट घ्यावं लागेल. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कारण बऱ्याच मैत्रिणी काय करतात, स्लीव्हचं कटिंग करायचं आहे ना तर चला अशा पद्धतीने आर्मोल घ्यायचा आणि आर्मोल घेतलं की कॉमन प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही 2.5 इंच किंवा 3 इंच कॅप हाईट घेतली तर ती स्लीव्ज फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, आर्मोलमध्ये ब्लाऊज खेचल्यासारखा वाटतो किंवा स्लीव्हची जी खालची बाजू असते ज्या बाजूने आपण फिटिंग करतो तिथे मागं खेचले जाते, काखेमध्ये खेचली जाते आणि पुढचा जो उंचीचा भाग असतो तो पुढे येतो. त्यामुळे स्लीव्हज कटिंग करताना महत्त्वाचा पॉईंट असतो कॅप हाईट आणि ही जी उंची असते ती. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण कॉमन 5.5-6 इंच जर प्रत्येक चेस्ट साईज घेतली तर मात्र जास्त हेवी साईज असेल तर चेस्ट हे जी स्लीव्ज असते ती कमी पडते किंवा कमी असेल तर मग जास्त होते आणि जो आकार दिलेला असतो तो आकारही पूर्ण बिघडला जातो. म्हणून प्रत्येक स्लीव्जसाठी कॅप हाईटचा आणि उंचीचं खूप महत्त्व आहे. तर चला आपण कटिंग कशी करायची ते पाहूया. तर आता मी जी कॅप हाईट घेतलेली आहे त्या कॅप हाईटवरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे मी इथे, हे सरळ मी इथं लाईन आखून घेतलेले आहे. कुठपर्यंत, जिथपर्यंत आपण इथे कॅप हाईट दिली होती इथपर्यंत. आता ही जी लाईन आहे पूर्ण, या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर मध्य काढण्यासाठी तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता, मग माप अर्ध करू शकता किंवा डायरेक्ट ज्या नवीन मैत्रिणी असतील त्यांनी टेप असा ठेवायचा या टोकापर्यंत, या टोकापासून या टोकापर्यंत आणि डायरेक्ट टेप जाग्यावर फोल्ड करायचा. तुमचं जेही अर्ध माप असेल ते निघून येईल. त्यानंतर इथे एक मार्क करायचा आहे आणि पुन्हा हा जो अर्धा भाग आहे या भागापासून या भागापर्यंत त्याचंही सेम त्याच पद्धतीने मध्य काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला दोन ठिकाणी मध्य काढायचे आहेत.
ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ही मध्य झाला आणि हा एक मध्य झाला, हा पूर्ण लाईनचा मध्य झाला आणि हा एवढ्या भागाचा मध्य झाला. तर आता या मध्यापासून म्हणजे ही जी पूर्ण लाईन आहे या मध्यापासून या बाजूला म्हणजे बाहेरच्या बाजूला इकडे आपल्याला जो बाहेरचा आर्मोल घ्यायचा असतो बॅक साईडचा, त्याचं मेजरमेंट घेण्यासाठी अर्धा इंच, इथे तुम्ही पहा हे 1 इंच, हे अर्धा इंच म्हणजे इथे असतात पूर्ण 6 रेषा म्हणजे अर्धा इंच. तर अर्धा इंचावर एक मार्क करायचा आहे आणि इथून 1 इंचावरती मार्जिन सोडायचा आहे आणि या 1 इंचापासून असा आकार द्यायचा आहे इथे. आता हा पॉईंट क्लिअर झाला आणि या मार्किंगपासून इथे सरळ लाईन खाली घ्यायची आहे, इथे कुठंही आकार वगैरे द्यायचा नाही. तर हे पहा अशा पद्धतीने मी सरळ लाईन देऊन घेते. आता हा झाला आपला बाहेरचा आकार. आता हा बाहेरचा आकार झाल्यानंतर आपल्याला द्यायचा आहे आतला आकार. तर आतला आकार पण हा जो 1 इंचाचा जो पॉईंट आपण दिलेला होता या 1 इंचापासूनच आकार फिरवायचा आहे. आता इथं पण नवीन मैत्रिणींना प्रश्न पडेल की इथे 1 इंच आहे तर प्रत्येक स्लीवच्या वेळेस 1 इंचाचंच मार्जिन घेऊन आकाराला सुरुवात करायची का, तर नाही. हेवी साईज चेस्ट असेल जसं की 38 असेल तर तुम्ही 1.25 इंच घेऊ शकता इथे, आणि खूपच हेवी असेल तर तुम्ही इथे 1.5 1.75 इंच म्हणजे ह्या मार्किंगपासून सुद्धा तुम्ही आकार द्यायला सुरुवात करायची आहे, कारण चेस्ट साईजनुसार हा भागसुद्धा आपल्याला वाढवावा लागतो. तर तुम्हाला हेवी साईजचं स्लीवचं कटिंग हवं असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, तोही आपण कटिंग करून मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर इथपर्यंत जर समजलं असेल तर आता पुढचा आकार आपण द्यायचा आहे. तर हा आकार पण इथून असा द्यायचा. तर हा आकार कसा द्यायचा, तर असा अगोदर थोडासा आतल्या बाजूने म्हणजे या लाईनच्या आतल्या बाजूने असा कर्व करायचा असा, आणि पुन्हा आता या बाजूला मिळवायचं आहे म्हणजे जाग्यावर आपल्याला असं थोडंसं फिरवायचं आहे अशा पद्धतीने. खूप सोपा आहे आणि बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींना, नवीन मैत्रिणींना हाच आकार द्यायला जमत नाही आणि इथेच स्लीव चुकते. आता हा अशा पद्धतीने घेतला आणि जाग्यावर मी फिरवलाय म्हणजे कर्व केलाय, आणि हा पॉईंट या पॉईंटला आता इथे ह्या बाजूनही क्वार्टर इंच एक बाहेर मार्जिन घ्यायचे आहे. जसं की मी इथे अर्धा इंच घेतलं तर इथं क्वार्टर इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन अशा पद्धतीने सरळ या लाईनला जुळवून घ्यायची आहे सरळ एका लाईनमध्ये, हे पहा अशा पद्धतीने. आणि हा पॉईंट आता या पॉईंटला जिथे आपण क्वार्टर इंच म्हणजे किती, तर अर्धा इंच हा आहे ना, तर हे पहा हे अर्धा इंच आहे टोटल, तर हे अर्धाच्या अर्ध म्हणजे 3 लाईन, ही जी मोठी लाईन आहे या लाईनच्या 3 लाईन, अशा 3 लाईन घ्यायच्या आहेत आणि त्या अशा ठेवायच्या आहेत. हे नवीन मैत्रिणींना सांगते मी. आणि या 3 लाईनवरती असा पॉईंट घ्यायचा आहे आणि मग ही लाईन खाली घ्यायची आहे आणि आता हा पॉईंट या पॉईंटला असा जुळवून घ्यायचा आहे. एवढं सोपं आहे स्लीव्हजला आकार देणं.
तर अशा पद्धतीने हा आपला स्लीव्हचा पूर्ण आकार तयार झाला. आता आकार देऊन झाल्यानंतर इथे आपल्याला वाढवायची असते शिलाई मार्जिन, कारण आपण ब्लाऊजचं कटिंग केल्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली असते, तर हे स्लीव्हजला पण आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायची असते. तर त्याचप्रमाणे मी इथं 1.5 इंच मार्किंग करते इथं आणि ही मार्किंग अशा पद्धतीने पुढे अशी घ्यायची आहे. आता हा जो दंडघेर आपण घेतलेला आहे त्या दंडघेरावरती जिथे आपण कॅप हाईटचा पॉईंट दिला होता तो कॅप हाईटचा पॉईंट आणि दंडघेराचा पॉईंट असा जुळवून घ्यायचा आहे. आणि जो 1.5 इंचाचा मार्जिन आपण घेतलेला होता आणि इथेही पहा मी 1.5 इंच मार्जिन सोडलेला आहे, तोही खाली पॉईंट घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने स्लीव्हचं कटिंग झालेलं आहे, स्लीव्हचा आकार देऊन झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला अवश्य सांगा. जर माझंही काही चुकलं असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला ही पद्धत सोपी वाटली असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना सगळ्यात आधी बाहेरचा आर्मोल आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर कट करायचा आहे हा पार्ट आणि मग स्लीव्ज ओपन करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि मग हा पार्ट आतला जो फ्रंटचा आर्मोल आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे पहा, अगदी माशाच्या आकारावानी कर्व आकार निघतो आणि ही आपली झालेली आहे स्लीव्हचं फायनल कटिंग. तर चला, तुम्हाला मैत्रिणींनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठली माहिती हवी आहे, ब्लाऊज कटिंग, स्लीव्ज कटिंग की ब्लाऊज डिझाईन. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.